नमस्कार. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार. हळदीचं लेपन वगैरे झालेलं आहे, पूजा माझी झालेली आहे, खूप प्रसन्न वाटत आहे. आणि मी पाना फुलांचं तोरणसुद्धा दरवाजाला लावते, पण मला शूट करायचं मी विसरले. दर गुरुवारी मी लावते आंब्याच्या डहाळ्याचं व फुलांचं. आणि असा नैवेद्य माझा झालेला आहे आणि खीर बनवलेली आहे नैवेद्यामध्ये आज, आणि खूप छान वाटत आहे. आणि बघा स्वानंद आमचा देवीपाशी मी पूजा वगैरे केली तर हा पण बसलेला आहे. लहान मुलांना आपणच संस्कार शिकवायचे असतात. आणि मी महालक्ष्मी देवी नमा असं म्हणत आहे, तर तो पण नमस्कार हात जोडून बसलेला आहे. आणि रात्रीच्या वेळी बघा खूप छान असं मी लाईट घालवल्यावरती असं देवीचं रूप दिसत होतं, खूप छान आणि खूप मस्त वातावरण तयार झालेलं, म्हणून मी फोटो.